नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आहे होळी पौर्णिमा. तर होळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या गल्लीतसुद्धा बघा बारकी पोरं होळी करायला लागल्यात आणि काय काय सजावट केल्यात, काय काय करल्यात, तर चला आपण बघूया. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा इथं मित्रांनो, हे आमच्या गल्लीत करिसिद्ध देवालय आहे आणि या करिसिद्ध मंदिराजवळच होळी करणारे पोरं. या इथं आता खड्डा सुद्धा काढल्यात पोरांनी, लुटून त्यांनी घेतल्यात सगळं. आणि बघा इथं वर असं पताके त्यांनी लावल्यात आणि सजावट सुद्धा केल्यात बारक्या पोरांनी. आता थोड्या वेळानं होळीची पूजा त्यांनी केली जाईल, तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर होळीच्या ठिकाणी पोरं बघा शेण घालून घेऊन आता सारवणार आहे सगळं आता. तर बालपणची मजा वेगळीच असते मित्रांनो. आणि
कॅरी बॅग दे रे शेणाची.
ते शेणानं आता सगळं बघा सारवून घेणार.
ठेव जागी तिथे कट्ट्यावर पान. आता आता एवढं.
अरे मोठं चालू रे, लय बारकं चाललोस तू.
बाबा बारका असू दे ना मोठा असू दे, त्याला काय होत नाही.
वर तिकडं आता इकडं पड सगळं ते.
या भूताच्या मापाने घेतो.
अरे गप रे बाबा, नंतर घे, अजून घे पैसे. दाखव.
आता होळीच्या भोवतीनं बघा रांगोळी काढायचं काम चालू आहे. रांगोळी काढतोय बघा आमचा समेत.
आणि त्यावर रंगवा आता. जाय उरल्या.
चांगलं हे करतो. बंद करा तोपर्यंत. हे एक भाजतो आणि एक दुसरं हम्म.
पहिल्यापासून करताना
ते होऊ दे.
हम्म, करतो बघा.
पुरणचं ते घ्या.
तर आमच्या पण घरात बघा होळी पौर्णिमेला होळीला नैवेद्य दाखवण्यासाठी पुरणाच्या पोळ्या करायला लागल्यात. हे असं पुरण घेऊन तर आपल्या हिंदू संस्कृती बघा किती भारी आहे मित्रांनो. सणाच्या निमित्तानं गोडधोड खायला मिळतंय, आनंद असतोय.
अशा तऱ्हेनं सणासुदीला गोडधोड केलं जाते. पोळ्यासुद्धा चालू आहेत बघा.
करणार काय?
तर आता बघा
मग काय झालं?
होळीची शेणकूट आता रचून घ्यायला लागल्यात
दोन रुपये घेतले.
आणि अशा पद्धतीनं
तर नीट होते का ते?
चला रे. ए दे माझ्या हातात दे, हातात दे.
ऊस सुद्धा आणून लावल्यात बघा पोरांनी.
कुठला आहे फुगा?
बघ की वार्ता सगळं.
ते किती आहेत तिथं? दोनच आहेत.
तिकडे लाव, तिकडे लाव, तिकडे लाव साईडला, त्या
तिकडे ला.
त्या साईडला लाव. ए होता ते पण बघतो होता होता ते पण.
काय म्हणालो मी? काय म्हणालो काय तुला?
आता हे हे पाडू नकोस हं.
डोक्याला दाबू नको तू माझ्या.
व्यवस्थित लाव.
अरे वरू.
असली की दाब. अजून आहे सोड.
आणि या इथं बघा ह्यो आमचा रुचित बसलाय. रुचित पण आता होळी करणार आहे. ह्यो इथं स्वराज आहे बघा. ह्यो हे स्वराज, ह्यो पण बघितला, ह्यो पण होळी होळीत येणार आता.
गाडी बिडी त्या डोळ्यात कशाला.
बारकी पोरं चिल्ली पिल्ली. बघा मित्रांनो,
ए तुला सांग ना की
होळीला अग्नी दिलाय आता. सगळी पोरं बघा आता इथं जमल्यात. ह्यो बघा आमच्या गल्लीतला वादक. वाजव हे वाजवतो ना. आणि ह्यो बघा आमचा भाऊ बाहुबली मगदूमचं पोरग रुचित मगदूम. हा वाजव.
वाजव की म्हणे वाजव.
आणि होळीला इथं निवद आणणार आमच्यात बघा आता पोळ्यांचा निवद असतोय. निवद दाखवायला आता बायका येणार. आणि आमच्या गल्लीतल्या पोरांनी उशिराने होळी पेटवल्यात नऊ सव्वा नऊ वाजता. होळीत बघा यो.
तर होळीत बघा पोळीचा निवद पाडला आहे पहिला आमच्या गल्लीत त्यांचा, निशानदार यांचा पहिला होळीचा निवद, पोळीचा निवद दिलाय होळीला.
बबल.
चालू. हा हा चालू.
बाबांचा व्हिडिओ करायला.
हा चालू. हा तर आमची काकू पण निवद आणल्या बघा आता इथं होळीचा. ही चिक्क पण चिक्की पण आणल्या होळीचा निवद, पोळ्या, सांडगं, भात असा निवद असतोय. आणि होळी बघा जाम पेटल्या इथे. ते अजून एक अजून एक अजून अजून एक वा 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 सम्या सम्या वा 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 वा. हा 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 सोरा सोरा हा. हा ये. आता बघा आमची मालकीन ते आता हरभरा आणल्यात आणि त्या हरभऱ्यात आता एक शेणकुडू घालणार आणि ते हरभरा भाजत्यात बघा यात घालत्यात घाल आणि ते चव लागते एकदम. हे हरभरा सुद्धा खायला लागते.
जर वेळेला दर्शन त्यांची मम्मी वाचते.
आता आमच्या घरातला निवद आलाय बघा, पोळ्यांचा निवद, नारळ सुद्धा फोडला इथे. हा वेदांत सोरा चालू.
इथे ये कडेला.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने बघा होळीचा सण पार पडला. होळीने आता पेट घेतल्या भरपूर, धूर सुद्धा उठलाय. मी पण थोडा जरा बारका झालो, मी पण थोडं जरा बोंबललो. लहानपणी भारीच असतंय बघा मित्रांनो. आणि आपले सगळे हिंदू संस्कृतीतले सण जे आहेत खरोखर आनंददायी आहेत, माणसाला आनंद देतात आणि आपण ही प्रथा अशीच पुढे चालू ठेवली पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.